एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, भटके विमुक्त दिन, संघर्षातून सन्मानाकडे वाटचाल करणारा ऐतिहासिक टप्पा. या दिवशी भटके विमुक्त विकास परिषद आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त पुढाकारातून पश्चिम महाराष्ट्रात भव्य कार्यक्रम झाले. सोलापुरात पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व अध्यक्ष उद्धवराव काळे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा सत्कार व कागदपत्र वाटप झाले. पुण्यात स्वामीजी धनगर, अरविंद देवकर व जितेंद्र ठाकूर यांच्या सहभागासह मूलभूत कागदपत्र अभियान राबवण्यात आले. अहमदनगरच्या शेवगाव येथे तहसीलदार आकाश दहाडदे यांच्या मार्गदर्शनाखाली मसनजोगी व काशी कापडी समाजासाठी एकशे पाच जात प्रमाणपत्रांचे वाटप झाले. जिल्हा संयोजक प्रवीण घाडगे यांनी हे सुवर्ण पाऊल असल्याचे सांगितले. नाशिकमध्ये प्रादेशिक संचालक भगवान वीर व सहाय्यक संचालक संतोष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम पथक, गुणगौरव सोहळा व कार्यकर्त्यांचा सत्कार पार पडला. विक्रम लाखलगावकर यांनी अभिनंदनपर संदेश दिला. सांगली जिल्ह्यात आमदार सत्यजित देशमुख, एपीआय जयवंत जाधव व अध्यक्ष तानाजी पवार यांच्या उपस्थितीत वृक्ष वाटप, वह्या वाटप व स्पर्धा घेण्यात आल्या. या उपक्रमाचे संयोजन श्री मच्छिंद्र पवार यांनी केले. पिंपरी चिंचवड देहूरोड येथे तहसीलदार जयराज देशमुख, नरेंद्र पेंडसे व शुभांगीताई तांबट यांच्या उपस्थितीत झेंडावंदन, दाखले शिबिर व आधार नोंदणी झाली. साठ आधार कार्ड तयार झाले आणि तीनशे लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. भटके विमुक्त विकास परिषद व महाराष्ट्र शासनाने एकत्रित प्रयत्न करत समाजाच्या हक्कांची पुनर्प्रतिष्ठा केली. हा दिवस ठरला केवळ उत्सवाचा नाही, तर सन्मान आणि सामाजिक परिवर्तनाचा. चला, एकत्र येऊया भटके विमुक्त समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी.